मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर रावसाहेब कसबेंवर केलेले आरोप आणि त्यावर कसबेंनी दिलेली उत्तरं या संदर्भात मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी काय म्हटलंय आपण जाणून घेऊयात.
चौदा नोव्हेंबर एक दोन हजार चौदा रोजी मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला जो स्थगितीचा आदेश दिलेला आहे त्यामध्ये मुख्यतः त्यांनी आक्षेप घेतलेला आहे की मंडल कमिशन, दोन हजार सालचं राष्ट्रीय कमिशन आणि बापट आयोग या तिन्हीने मराठा आरक्षणास नकार दिलेला आहे. हा जो मुद्दा समोर आलेला आहे तर काल मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत उत्तर देताना या तिन्ही विषयाला हात घातला आणि मंडल आयोगाने मराठा समाजाचं आरक्षण नाकारलेलं आहे असं म्हणण्यास अजिबात तथ्य नाही, पण तो आता आपला विषय नाहीये. जिथपर्यंत बापट आयोगाचा संबंध आता पुढे आलेला आहे त्यामध्ये आपल्याला एवढं सांगता येईल की बापट आयोगाचा जे पाच सदस्यांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत क्षेत्रपाहणी केली त्यानुसार त्यापैकी तीन सदस्यांनी तर स्पष्टपणे डिटेल्ड सर्वेक्षण करून अभिप्राय दिलाय की मराठा समाजाला ओबीसीमध्येच कुणबीची पोटजात म्हणून आरक्षण दिलं पाहिजे. त्यातले जे गोसावी म्हणून सदस्य होते त्यांनी नाशिक विभागाचा जो सर्वे केलेला आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की मराठा कुणबी एकच आहेत आणि त्यांच्या नोंदी आणि व्हॅलिडेटेड सर्टिफिकेट्स आहेत. त्यातले जे पाचवे सदस्य होते लक्ष्मण गायकवाड, त्यांनी खूप अभ्यास करून मराठा समाजाबद्दल अत्यंत सहानुभूतीपूर्वक अहवाल दिलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी एकदाच सांगून टाकलो टाकतो की मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, फक्त त्यांना वेगळ्या गटातून दिलं पाहिजे, त्यांना आरक्षणाची गरज आहे. परंतु याच्यात एक मोठं बेकायदेशीर काम त्या काळात झालेलं आहे, ते म्हणजे बापट आयोगाचा अहवाल पूर्णपणे अनुकूल होत असताना आणि फायनल त्याचा रिपोर्ट देण्याची वेळ आली त्यावेळेला पंचवीस जून दोन हजार आठ रोजी अचानक रावसाहेब कसबेंना आयोगामध्ये नेमण्यात आलेला आहे. आणि ते सगळं समोर केव्हा आलं तर पंचवीस जुलै दोन हजार आठची जी आयोगाची शेवटची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये कसबेंचं मतदान दिसून आलं. परंतु मग एकूण जेव्हा त्याची छाननी केली, आम्ही आयोगाचा अभ्यास केला, त्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की डॉक्टर कसबेंची अपॉइंटमेंट ही राज्य मागासवर्ग आयोग कायदा जो दोन हजार पाचचा आहे त्याच्या कलम अकरा अन्वये पूर्णपणे अवैध अशी ती चार चार कलमांतर्गत पूर्णपणे अवैध अशी ती नेमणूक होती. आणि प्रत्यक्ष जेव्हा अहवाल द्यायची वेळ आली पंचवीस जुलै दोन हजार आठ रोजी तर त्या दिवशीपर्यंत जो पूर्णपणे मराठा आरक्षणाच्या बाजूचा मराठा समाजाला ओबीसीत घातलं जाईल असा अनुकूल अहवाल येण्याची शक्यता असताना त्या दिवशी मात्र शेवटच्या मीटिंगमध्ये जी मीटिंग कायदेशीर होती असं काही आम्हाला वाटत नाही, कारण त्या मीटिंगमध्ये सदस्य उपस्थित नव्हते, त्या मीटिंगची नोटीस काढण्यात आलेली नव्हती आणि त्यामुळेच त्या आयोगामध्ये अनुकूल अहवाल देणाऱ्या अनुराधा भोईटे मॅडम उपस्थित नव्हत्या. परंतु त्या दिवशी एक घटनाबाह्य असं कायदा त्यातली प्रक्रिया राबवून कसबेंनी तिथे राजकीय मतदानाचा पायंडा निर्माण केला. आतापर्यंत देशात जेवढे मागासवर्ग आयोगाचे अहवाल आलेले आहेत त्यामध्ये एकाही आयोगामध्ये असं मतदान घेण्यात आलं नाही. त्यांनी एक नकारात्मक ठराव ठेवला. कसबेंनी त्या ठिकाणी चुकीचा इन्फ्लुएन्स क्रिएट केला आणि त्या दिवशी मतदान करून मराठा आरक्षणाच्या विरोधी ठराव पारित केला गेला असं दाखवण्यात आलेलं आहे. आमचा आता आक्षेप असा आहे की डॉक्टर रावसाहेब कसबेची अपॉइंटमेंट जर राज्य मागासवर्ग आयोग कायद्याच्या अनुषंगाने चार चार कलमांतर्गत जर अवैधच होती तर मग ती अवैध अपॉइंटमेंट कोणी केली होती आणि ज्यांनी त्याचा उपभोग घेतला, पदाचा उपभोग घेतला, पदाचा दुरुपयोग केला, असे कसबेंचा सुद्धा त्याच्यामध्ये गुन्हा आहे. आणि हा कायदेशीर गुन्हा असल्यामुळे हा आरोप नाहीये तर हा कायद्यात बसणे बसणारा गुन्हा असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की या संपूर्ण प्रकरणाची एक न्यायालयीन चौकशी केली पाहिजे आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली पाहिजे. कारण बापट आयोगाचा अहवाल जर मराठा समाजाच्या बाजूचा आहे ही गोष्ट जर अधोरेखित झाली तर मराठा समाजाला आरक्षण हे मिळणारच. कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड जो विषय आला होता तो केवळ बापट आयोग हाच विषय आलेला होता आणि त्यानुसार मराठा समाज हा पूर्णपणे ओबीसी आरक्षणाला पात्र ठरतो. म्हणून आमची अशी मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने चौकशी झाली पाहिजे असं म्हटलं तर आम्हीच आता असं म्हणतो की मुख्यमंत्र्यांनी ही चौकशी करावी. कारण गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये मी स्वतः राज्य सरकारकडे विभागीय आयुक्तामार्फत एक सविस्तर निवेदन दिलेलं आहे. आम्ही अनेक निवेदनं आतापर्यंत दिलेली आहे आणि उच्च न्यायालयात मुंबईच्या मी अकरा नोव्हेंबरला एक याचिकाही दाखल केलेली आहे. त्यामध्ये हे सर्व कसबे प्रकरण बापट आयोगातला घटनात्मक भ्रष्टाचार नमूद केलेला आहे. आणि म्हणून आम्ही आता पुन्हा एकदा मागणी करतो आहोत की राज्य सरकारने कसबेची जी नियुक्ती राज्य मागासवर्ग आयोगावर झाली होती त्याबद्दलची सखोल चौकशी करावी आणि जे कोणी दोषी असतील त्याच त्यांच्यावर कसबेंसह फौजदारी कारवाई केली जावी असं आम्हाला या विषयात वाटतं. मुख्य म्हणजे बापट आयोग हा मराठा आरक्षणाच्या संबंधात अत्यंत महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. बापट आयोगाने मराठा समाजाला आरक्षण नाकारलं असा विरोधकांनी प्रचार केला, त्याच्या विरुद्ध जो अपप्रचार झाला त्याच्यामुळे समाजामध्ये एक चुकीची धारणा निर्माण झाली आणि मग जेव्हा मराठा आरक्षण द्यायची वेळ आली तेव्हा मग राणे समितीच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं ते त्याच्या विरोधात कोर्टात आता स्टे मिळालेला आहे. आणि कोर्टाने सुद्धा या विषयामध्ये स्पष्टपणे असं म्हटलं की बापट आयोगाने मराठा समाजाला आरक्षण नाकारलेलं आहे. म्हणून मग आम्ही बापट आयोगाची खूप छाननी केली, विश्लेषण केलं, तेव्हा असं लक्षात आलं की यामध्ये कसबे नावाचे जे सदस्य आहेत ते अचानक पंचवीस जुलै दोन हजार आठ रोजी त्या दिवशी जी त्यांची बैठक झाली त्या बैठकीत मतदान करताना दिसले. मग आम्ही शोध घेतला की रावसाहेब कसबेंची अपॉइंटमेंट कधी झाली होती. मग आमच्या लक्षात आलं की पंचवीस जून दोन हजार आठला म्हणजे त्या मिटिंगच्या केवळ एक महिना आधी रावसाहेब कसबेंची अपॉइंटमेंट झाली होती. मग आम्ही विचार केला की कसबेंनी काय काय अभ्यास केला, काय काय अहवाल दिलेला आहे का बघावं.
तर आमच्या लक्षात आलं की डॉक्टर रावसाहेब कसबेंनी आयोगामध्ये गेल्यावर एक अवाक्षर अभ्यास केला नाही, सर्वेक्षण केलं नाही, क्षेत्रपाहणी केली नाही, लिखित एक अक्षराने अभिप्राय दिला नाही आणि तरी सुद्धा मीटिंगमध्ये त्यांनी त्या दिवशी मतदान करण्याचं करण्याची भूमिका केलेली आहे. मग आम्ही याची सखोल चौकशी केली आणि आयोगाच्या कार्यालयात जाऊन जेव्हा आम्हाला माहिती मिळवली तेव्हा असं लक्षात आलं की कायद्यानुसार राज्य मागासवर्ग आयोग कायद्याच्या कलम चार चार नुसार रावसाहेब कसबेंची नियुक्ती आयोगावरची जी होती ती पूर्णपणे अवैध होती आणि त्यामध्ये मग आम्हाला जाणवलं की ही अवैध नियुक्ती कशासाठी केली असेल. मग त्या दिवशीपर्यंत जो आयोगाचा मराठा आरक्षणाचा अनुकूल अहवाल होता तो अहवाल बिघडवण्यासाठीच केवळ रावसाहेब कसबेंना आयोगामध्ये घेण्यात आलेलं होतं. काल तर एका चॅनलवरून मेटे साहेबांनी असा आक्षेप नोंदवला की भुजबळांच्या दबावाखाली विलासराव देशमुखांनी रावसाहेब कसबेंची अपॉइंटमेंट केली होती. हे खरं असेलही कदाचित, परंतु कायद्याने जर त्यांची नियुक्ती जर आयोगावरची अवैध असेल, बेकायदेशीर असेल, तर मग त्या अवैधरित्या नियुक्त झालेल्या सभासदांचा सुद्धा यामध्ये गुन्हा सिद्ध होतो. आणि रावसाहेब कसबे किती मोठे विचारवंत असतील, त्यांनी चार कोटी महाराष्ट्रीय मराठा समाजाच्या विरुद्ध द्रोह केलेला आहे आणि त्यांच्या किमान एक पिढीचं त्यांनी नुकसान केलेलं आहे. जर त्या दिवशी बापट आयोगाने मराठा आरक्षणाच्या बाजूने अहवाल दिला असता तर मराठा समाजाला दोन हजार आठ सालीच आरक्षण मिळालं असतं. केवळ रावसाहेब कसबेच्या आयोगावरील नियुक्तीमुळे मराठा आरक्षणाचा घात झालेला आहे. म्हणून आम्ही रावसाहेब कसबेंना तर मराठा आरक्षणाचे मारेकरीच म्हणतो आणि रावसाहेब कसबेंच्या या नियुक्तीची सखोल न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. जे कोणी दोषी व्यक्ती असतील त्यांच्यावर नक्की फौजदारी कारवाई केली पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे.